खून करून आत्महत्या असल्याचे बनाव करणाऱ्या आरोपीस वडूज पोलिसांनी केली अटक. खून करून आत्महत्या असल्याचा बनाव करणाऱ्या एका आरोपीस वडूज पोलिसांनी अटक केली असून मयत व्यक्तीच्या मोबाईलवरून या प्रकरणाचा छडा लागला असून पोलिसांनी मयताच्या मोबाईलच्या नंबरवरून आरोपीला अटक केली असून सदर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. अधिक माहिती अशी, दिनांक 16 जून रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास वडूज पोलीस ठाणे हद्दीत मौजे कणसेवाडी गावचे हद्दीत डोंगराचे जवळ कैलास बनसोडे यांच्या शेताच्या बांधावरील पिंपरणीच्या झाडाला विजय महादेव डोईफोडे वय वर्ष 34 राहणार कणसेवाडी याने गळफास घेतल्याबाबत त्याचा चुलत भाऊ गोविंद शंकर डोईफोडे याने वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने पोलीस अंमलदार यांनी त्या ठिकाणी जाऊन प्रेताचा पंचनामा केला. त्यावेळी मयत विजय डोईफोडे याचे डोक्यास डाव्या बाजूस व कपाळावर जखमेचा व्रण दिसला. तसेच त्याचे छातीवर ओरखडलेले दिसले व मानेवर गळफासाचा गर्द व्रण तसेच मयताची हनुवटी पुढील बाजूस झुकलेली दिसल्याने तसाच सविस्तर पंचनामा करून प्रेताचे ग्रामीण रुग्णालयात वडूज येथे पोस्टमार्टम. तसेच मयत घडले त्या दिवशी मयताचे चप्पल व मोबाईल सोबत नसल्याचे लक्षात आल्याने त्याचा शोध घेतला असता मयत घडले ठिकाणापासून 12 किलोमीटर अंतरावरती कातरखटाव ते ऐनकुळ माळ रानावरती मयताचे चप्पल दिसल्या. तसेच त्याचा मोबाईल मिळून आला नसल्याने सदर मयतेबाबत पोलिसांना संशय असल्याने तपासिक अंमलदार पोलीस हवालदार 2263 खाडे व पोलीस कॉन्स्टेबल 1316 शिरकुळे यांनी मोबाईलचे तांत्रिक माहितीवरून तसेच कणसेवाडी डोंगर परिसरात फिरून सदर मयताचे अनुषंगाने काही संशयित वस्तू मिळून येतात का याची पाहणी करीत असताना मयत घडले ठिकाणापासून पश्चिमेस 1 किलोमीटर अंतरावरती निर्जन ठिकाणी ट्रॅक्टरच्या टायरचे मार्क दिसल्याने त्या अनुषंगाने गोपनीय बातमीदार तसेच तो रस्ता येणारे वस्तीवरील लोकांच्याकडे विचारपूस करून यातील मयत विजय डोईफोडे हा मयत घडण्यापूर्वी अधिक बाबा जाधव याचेच रोड वडूज येथे दिसला होता. अशी प्राप्त माहितीवरून अधिक बाबा जाधव याचे घरासमोर गेले असता त्या ठिकाणी निर्जन ठिकाणी मिळून आलेल्या ट्रॅक्टरचे वाहनाचे चाकाची नक्षी एकसारखी दिसल्याने संशय बळावला. तसेच संशयित अधिक जाधव हा घरी नसल्याने त्याचा कातरखटाव परिसरात शोध घेऊन तो मिळून येताच त्यास विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिल्याने त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारले असता संशयित अधिक जाधव याने सांगितले की यातील मयत विजय महादेव डोईफोडे हा 15 रोजी माझेसोबत ज्वारी घेऊन वडूज येथे आला होता. त्या ठिकाणी मी त्यास दारू पाजून सायंकाळी 7 वाजण्याचे सुमारास कातरखटाव येथे आलो. त्यावेळी माझे मनामध्ये विजय डोईफोडे याने गेल्या महिन्यामध्ये मी त्याचे घराकडे गेल्याचे कारणावरून माझेशी वाचावाची करून माझी बदनामी केल्याचा राग माझे मनात असल्याने रात्री 8 वाजण्याचे सुमारास विजय डोईफोडे यास पुन्हा दारू पाजून आपण MSCB ये सब स्टेशन पाठीमागे ऐनकुळे रोडला माळ रानावरती ट्रॅक्टरमधून गावाकडे जात असताना निर्जन ठिकाणी लघवीला खाली उतरण्यासाठी ट्रॅक्टर थांबवून विजय डोईफोडे हा बेसावध असताना त्याचेच गळ्यातील शालीने गळा आवळून त्यास जीवे ठार मारून त्यास ट्रॉलीमध्ये टाकून ट्रॅक्टर व ट्रॉली कणसेवाडी डोंगराचे कडेला आड रानात लावून विजय डोईफोडे यास मी खांद्यावरती घेऊन जाऊन पिंपरणीच्या झाडाला मारलेल्या शालीने लटकवले आहे, अशी कबुली यातील आरोपी अधिक वाचा जाधव राहणार कणेरावाडी तालुका खटाव अशी कबुली यातील आरोपी अधिक बाबा जाधव राहणार कणेरावाडी तालुका खटाव जिल्हा Satara याने दिली असल्याने त्यास खुनाचे गुन्ह्यात अटक केली आहे. अधिक तपास सपोनी घनश्याम सोनवणे करत आहेत.